शिवाजी विद्यापीठाच्या गुणवत्ता शिष्यवृत्तीत सलग पाचव्यांदा प्रथम क्रमांक. गडहिंग्लजच्या शिवराज महाविद्यालयाचा विज्ञान शाखेतील उल्लेखनीय ठसा. ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक संधी निर्माण करणारा शिवराजचा उपक्रम.
गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयाने शिवाजी विद्यापीठाच्या गुणवत्ता शिष्यवृत्तीमध्ये विज्ञान शाखेत निमशहरी गटात सलग पाचव्यांदा प्रथम क्रमांक पटकावण्याचा मान मिळवलाय. या उल्लेखनीय यशाची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SM Kadam आणि शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी दिली. या यशामागे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण, करिअरच्या संधी आणि व्यावसायिक क्षमतांची घडण देण्याचा शिवराज महाविद्यालयाचा सातत्यपूर्ण प्रयत्न आहे. संस्था अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयात विविध उपक्रमशील आणि कौशल्यवर्धक योजना राबवल्या जात आहेत. पारंपरिक शिक्षणाबरोबरच व्यावसायिक शिक्षणाचा लाभ सीमाभागातील विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी शिवराजचा ज्ञानरथ सातत्यानं पुढं सरकतोय. विद्यार्थ्यांच्या आर्थिक स्तरात सुधारणा व्हावी यासाठी महाविद्यालयाने अनेक नामांकित बहुराष्ट्रीय कंपन्यांशी सामंजस्य करार करून प्लेसमेंट विभागाची घडण मजबूत केली आहे. ग्रामीण विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा पाया अधिक बळकट करण्यासाठी आणि गुणवत्ता शिष्यवृत्तीत सातत्यानं अव्वल स्थान मिळवण्यासाठी शिवराज महाविद्यालय प्रयत्नशील असल्याचं डॉक्टर कदम यांनी सांगितलं. हे यश म्हणजे संस्थेच्या उपक्रमशीलतेचे आणि शिक्षणाच्या माध्यमातून ग्रामीण भागाच्या उन्नतीचे एक जिवंत उदाहरण ठरलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.